नावंडे गावात चालू असलेल्या गोदरेजच्या प्रोजेक्टमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होणार. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. सर्वे करूनच बांधकाम सुरू करा, ग्रामस्थांचे तहसीलदार आणि पोलीस ठाण्याला निवेदन. नावंडे गाव शेजारी गोदरेजचा बंगलो प्रोजेक्टचे काम सुरू करण्यात आले आहे. सदर प्रोजेक्ट गावाच्या शेजारीच होत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेताकडे जाणारे रस्ते बांधकाम करताना माती भराव केल्यामुळे गावात पूर परिस्थिती निर्माण होणार तसेच वृक्षतोड होणार नाही यासंबंधीची कोणतीही माहिती ग्रामस्थांना दिली नाही.
आज आपण नावंडे ग्रुप ग्रामपंचायतमध्ये जो चाललेला आहे गोदरेजचा प्रोजेक्ट, त्या संदर्भात आज आपण निवेदन दिलेलं आहे. सामान्य जनतेचे काय ते नुकसान होणार आहे त्या संदर्भात आपण पोलीस स्टेशन तहसीलदार यांना आज निवेदन दिलेलं आहे. यामध्ये काम करत असताना जे साईडचे शेतकरी आहेत, लगतधारक शेतकरी, त्यांचं पुराणी भविष्यात जो नुकसान होणार आहे तो आपण त्यांना आज दाखवलेला आहे. त्यानंतर पर्यावरणाची आणि सामान्य जनतेची कशा प्रकारे नुकसानी होणार आहे हे ह्या निवेदनामार्फत आपण पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या संदर्भात तर भविष्यात होणारा काम यांनी लक्ष घालून करावा, तहसीलदार साहेबांनी स्वतः तिथे लक्ष घालावा आणि त्यांनी शेतकऱ्यांची कशा प्रकारे नुकसान होणार नाही याची दखल घेऊनच पुढील काम करायला त्यांना परमिशन द्यावे. हेच आमचं निवेदन आज आम्ही तहसीलदार साहेबांना आणि पोलीस स्टेशनला दिलेलं आहे. ह्यापुढे भविष्यात जर याच्यावर ह्या आम्ही दिलेल्या निवेदनावर प्रशासनाने जर काही ॲक्शन नाही घेतली तर आम्ही ग्रामस्थ म्हणून आक्रमक भूमिका घेऊन तिथे गोदरेज या कंपनीला त्यांना चांगल्या प्रकारे आम्ही सुनावू, बंद करून टाकू.
तसेच शासकीय नियमांचे उल्लंघन करीत काम सुरू केले आहे. तहसीलदारांनी संबंधित प्रकल्पाची माहिती घेऊन बांधकाम परवानगी देण्याचे निवेदन गावातील ग्रामस्थ तरुणांनी मंगळवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी खालापूरचे तहसीलदार आणि पोलीस ठाण्यात निवेदन दिले आहे. सदरील प्रोजेक्टमुळे आमच्या गावाचे आर्थिक नुकसान होणार असेल तीव्र आंदोलन, वेळप्रसंगी उपोषणास बसू असा इशाराही देण्यात आला आहे. खालापूर तालुक्यातील नावंडे ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीत अंदाजे 93 ते 94 एकर शेतजमीन गोदरेज प्रोजेक्ट डेव्हलपमेंट लिमिटेड विकत घेऊन सदर शेती बिनशेती करून घेत बंगलो प्रोजेक्टचे काम सुरू करण्यात आले. प्रोजेक्टच्या शेजारी गावकऱ्यांची शेती आहे, त्यामुळे काम सुरू करण्यापूर्वी शेतकरी आणि ग्रामस्थांना माहिती द्यायला हवी होती. त्यानंतर हरकती मागवून काम सुरू करायला पाहिजे होते, मात्र तसं न करता काम सुरू केल्यामुळे नावंडे गावातील ग्रामस्थ प्रवीण हाडप, ॲडव्होकेट अतुल हाडप, संजय पिंगळे, अभिनव हाडप, सचिन हाडप, श्रीनिवास हाडप, पंडित हाडप, ओमकार हाडप, गणेश हाडप यांनी तहसीलदार, खालापूर पोलीस ठाणे, भूमी अभिलेख कार्यालयात निवेदन दिले आहे.
नावंडे येथे गोदरेजचा प्रोजेक्ट जो आहे तो चालू झालेला आहे. महेंद्र रावजी छेडा या कंपनीने इतर तिघेजण यांनी ही जमीन खरेदी करून गोदरेजला विक्री या करारनाम्यानुसार दिलेली आहे. पण त्यांनी त्याच्यामध्ये काही भरपूर अशा अटी ठेवलेल्या आहेत, त्रुटी ठेवलेल्या आहेत त्याच्यामध्ये, तर जेणेकरून लगतधारक शेतकरी, ग्रामस्थ यांचं नुकसान होणार आहे. कारण त्यांनी कुठलंही अजून नियोजन ग्रामस्थांना दाखवलेलं नाही आहे, तर जेणेकरून वहिवाटीचे मार्ग आहेत जे शेतकऱ्यांनी तयार केलेले स्वतःच्या शेतावरती जाण्यासाठी, त्याच्यानंतर पाण्याचे प्रवाह आहेत, तर तिथे जर बघायला गेलं आजूबाजूला परिसरामध्ये तर काही घरं जी आहेत ती पाण्याखाली जातात. म्हणजे नदीपात्र जे आहे त्याच्यापासून एक 200 मीटर अंतरावरती हा प्रोजेक्ट चालू झाला आहे. काही ठिकाणी लगत आहे नदीपात्राला आणि ह्या प्रोजेक्टपासून 700 मीटर अंतरावरती जी घरं आहेत ती पाण्याखाली जात आहेत. तर उद्या ह्यांनी जर या क्षेत्रामध्ये जर मातीचा भरावा केला तर या पाण्याचा प्रवाहाला अडथळा निर्माण होऊन शेतकऱ्यांचे आणि ग्रामस्थांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. तर याचं पूर्ण नियोजन जे काय आहे ते त्यांनी ग्रामस्थांना आणि शासनाला दाखवूनच त्याचं पुढील काम करावं आणि शासनाने जे नुकसान होणार आहे पुढं भविष्यामध्ये ग्रामस्थांचं आणि शेतकऱ्यांचं, याचा पूर्णपणे सखोल चौकशी करून प्रत्यक्ष क्षेत्राची, ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी आज बंगलो स्कीम या त्यांनी बिल्डिंग स्कीम मंजूर केलेली आहे, त्या क्षेत्रामध्ये प्रत्यक्ष पाहणी करूनच पुढील बांधकाम परवाने जे असतील ते त्यांना देण्यात यावे. त्यांनी कुठल्याही जे जुने वहिवाटीचे मार्ग, पाण्याचे मार्ग किंवा त्यांनी ॲडिशनल पाण्याचे मार्ग त्याच्यामध्ये ठेवण्यात यावे, ते कुठेही बंद करू नये. त्यांना जर गोष्टी त्यांनी केल्या नाहीत तर याच्यावरती आम्ही उपोषण करणार आहे. प्रवीण अडव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.